नवरा दहा-पंधरा दिवसासाठी विदेशात गेला. मामी एकटी असल्याने सोबतीला भाचा आला. भाचा मामीला म्हणाला, तुम्हाला कशाची कमी नाही पडू देणार. मामीने भाच्याला सांगितले की मामाची खूप आठवण येते. नंतर भाच्याने मामीसोबत असं काही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अरविंद गावाकडे राहायचा. त्याचे स्वप्न होते की सरकारी नोकरी करायची. तशी त्याची तयारी पण सुरू होती आणि तो हुशार पण होता. तासनतास तो पुस्तकात रमून जात असे. कधी कुठे फिरणे नाही आणि कोणालाही जास्त बोलणे नाही. एकदम शांत स्वभाव होता अरविंदचा. कधी कधी अरविंद त्याच्या मामाकडे पण जात होता. अरविंदचे मामा खूप दूर राहत होते. ते एका चांगल्या नामांकित कंपनीत होते. त्यांचे लग्न झाले होते दोन वर्षापूर्वी. अरविंदची मामी रितू ही आजच्या काळातील एक मॉडर्न मुलगी होती. एकदम बिनधास्त बोलणारी आणि बिनधास्त राहणारी. तिला कुठलेही बंधन आवडत नसे. एकदम फ्री माइंड असलेली अरविंदची मामी होती. ती अरविंदला नेहमी म्हणायची, अरविंद तू खूप शांत आहे, मला बोर होतंय तुझ्यासोबत. तू मोकळेपणाने बोलत जा. मला मामी नाही तर तुझी मैत्रीण समज. पण अरविंद थोडा लाजळू होता, शांत स्वभावाचा. तो तर त्याच्या मामीसोबत एकदम आपुलकीने वागत आणि मामीला खूप मान पण देत होता. अरविंदची मामी रितू ही अरविंदला आता मोकळेपणाने कसं बोलायचं आणि कसं वागायचं हे शिकवत होती. थोडे दिवस अरविंद तिथे राहिला आणि परत तो गावी आला. आता परत अरविंद त्याचा अभ्यास आणि पुस्तक प्रेम हे सुरू होतं. त्याची मामी त्याला अधूनमधून फोन करत, पण तो जास्त बोलत नव्हता. अरविंदचे मामा हे एक महिन्यानंतर दहा पंधरा दिवसासाठी विदेशात जाणार होते. घरी तर मग फक्त रितू मामी एकटीच राहणार. ती अरविंदच्या मामाला म्हणाली, आपण लग्न झाल्यानंतर कुठे बाहेर फिरायला नाही गेलो, मग मला पण सोबत घेऊन चला, फिरणं पण होईल आणि तुमचं काम पण.
अरविंदचे मामा म्हणाले, ही कंपनीची काही ट्रिप नाही, कामानिमित्त जात आहे मी आणि सोबत बॉस पण आहे, त्यामुळे तुला नाही येता येणार सोबत. रितू मामी म्हणाली, मग मी एकटी कशी राहू, मला करमणार नाही. अरविंदचे मामा त्याच्या मामीला म्हणाले, अरविंदला बोलवून घे, तो राहील इथे पंधरा दिवस. अरविंदला त्याच्या मामीचा फोन आला. ती अरविंदला म्हणाली, अरविंद तुझे मामा पंधरा दिवस विदेशात जाणार आहे, तोपर्यंत तू ये इकडे मला सोबती, पण भाचा म्हणून नाही, तुला फ्रेंड्स म्हणून राहावं लागेल. अरविंदचे मामा दोन दिवसानंतर जाणार होते. अरविंद तिथे पोहोचला. अरविंदची मामी अरविंदला म्हणाली, आता मी तुझी मामी नाही, पंधरा दिवस तुझी मैत्रीण आहे आणि मला बिनधास्तपणे बोलायचं. दुसऱ्या दिवशी अरविंदचे मामा निघाले. अरविंद आणि त्याची मामी त्यांना सोडायला एअरपोर्टवर गेले. अरविंदची मामी खूप नाराज होती. अरविंद म्हणाला, मामी नाराज कशाला होते, मामा तर फक्त दहा पंधरा दिवसासाठी जात आहे. रितू मामी अरविंदला, तुझं लग्न झालं तेव्हा तुला समजेल की आपली बायको किंवा नवरा थोडे दिवस जर दूर गेले तर करमत नाही. अरविंद आणि त्याची मामी दोघे आता घरी आले. अरविंदची मामी म्हणाली, आपण उद्या फिरायला जाऊया. दुसऱ्या दिवशी सकाळी अरविंदची मामी एक खूपच शॉर्ट ड्रेस घालून अरविंदजवळ आली आणि अरविंदला म्हणाली, अरविंद सांग मला कशी दिसत आहे मी या ड्रेसमध्ये. अरविंदने मामीला बघितले आणि तो बघतच राहिला. अरविंदची मामी म्हणाली, बोल ना, फक्त बघत आहे तू. तो म्हणाला, मामी तुम्हाला बघून मला कसं होतं आहे, जर बाहेर लोक बघतील तर त्यांना. थोड्या वेळाने मामी परत त्यापेक्षा शॉर्ट ड्रेस घातला आणि आता तर अरविंदला बघवत नव्हते. तो म्हणाला, मामी हे काय, थोडे चांगले तर. मामीच्या लक्षात आलं आणि ती अरविंदला घेऊन बेडरूममध्ये गेली आणि नंतर मामी म्हणाली, मी तुझी मैत्रीण आहे, आता मला सांग कोणता ड्रेस घालू मी, जेव्हा मी तुला एकदम छान वाटेल. अरविंदच्या मनात आणि डोक्यात वेगळंच चक्र फिरू लागलं. तो काहीतरी बोलणार होता पण तो थांबला आणि मामीसोबत फिरायला गेला. आता अरविंद पूर्णपणे त्याच्या मामीला खूपच बिनधास्तपणे बोलू लागला. फिरताना मामीच्या हातामध्ये हात, कधी मामीला घरामध्ये मिठी मारणं. तो आता खूप बदलला होता आणि त्याचं वागणं त्याच्या मामीच्या लक्षात येत होतं.
मामी एकदा अरविंदला म्हणाली, अरविंद, तू एवढा कसा काय बदलला? अगोदर तर खूप शांत होता. अरविंद म्हणाला, तुमच्यामुळे मामी, तुम्ही माझी मैत्रीण झाल्या आणि त्या दिवशी जसे. पुढे बोलायचं तो थांबला आणि त्याने लगेच विषय बदलला. तो मामीला म्हणाला, मामी तुम्हाला कशाची कमी पडू देणार नाही आणि तुम्हाला मामाची आठवण पण येणार नाही. मी असं राहील आता. मामी म्हणाली, मला तर येत आहे मामाची आठवण. अरविंद त्याच्या मामीला म्हणाला, मामी तुम्हाला एक सांगू का? तुम्ही रागावणार तर नाही ना माझ्यावर? अरविंदची मामी म्हणाली, नाही रागावणार, बोल काय तर. अरविंद त्याच्या मामीला असं काही बोलला होता त्या प्रकारचं. त्याची मामी तसं काही ऐकून ती तर थक्क झाली. अरविंद असा कसा बोलू शकतो? तिला तर नंतर तिच्या लक्षात आलं की ती जर असं बिनधास्तपणे अरविंद सोबत वागली नसती आणि अरविंद समोर कधी काही बिनधास्तपणे तर अरविंदने असा विचार केला नसता. तिला तिची चूक समजली की तिच्यामुळे अरविंदच्या मनात तसं आलं. अरविंदची मामी म्हणाली, अरविंद, तुझी काही चुकी नाही, यात माझंच काहीतरी चुकलं. पण यानंतर तू असा विचार कधी मनात नको आणू. मी तुझी मामी आहे आणि तुझे मामा घरी नाही म्हणून मी काही पण. नंतर अरविंदची मामी कधीच बिनधास्तपणे वागली नाही. ती आता फक्त अरविंदला मामीच्या नात्याने बोलायची आणि तिने अगोदर जी चूक केली होती नंतर कधी केली नाही. या कथेत आपल्याला एकच शिकवण भेटते, आपल्या नात्यात नात्याला मर्यादेत राहू द्या आणि खास करून महिलांनी कधीच असं बिनधास्तपणे वागू नये ज्यामुळे पुरुषांच्या मनात असं काही येईल. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.